ऐन हिवाळ्यात अवकाळीचा इशारा. महाराष्ट्रात 5 जानेवारीपर्यंत कोसळणार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने बंगालच्या उपसागरातून राज्यात बाष्पयुक्त वारे येण्याची शक्यता आहे. परिणामी पुढील 2 ते 3 दिवसांत कोकणासह मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, असं हवामान खात्याने सांगितलं आहे. विदर्भासह मराठवाड्यातील थंडीचा प्रादुर्भाव कमी होईल, असा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे देशभरात सर्वच ठिकाणी हवामानात मोठ्या प्रमाणात बदल होत आहे. कुठे थंडीचा कडाका तर कुठे ढगाळ वातावरण तयार झालं आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
काही राज्यांमध्ये धुक्याचा प्रादुर्भाव देखील दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विदर्भात किमान तापमानाचा पारा 10 अंश सेल्सिअसपेक्षाही खाली गेला. त्यामुळे नागरिकांना हुडहुडी भरली होती. मात्र अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे हवामानात पुन्हा एकदा बदल घडून येत आहेत. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या 5 जानेवारीपर्यंत महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडू शकतो. येत्या 2 दिवसांत विदर्भ तसेच मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. पुण्यात देखील पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील काही आणि विदर्भातील नागपूरसह काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. हवामान खात्याने महाराष्ट्रासह इतर राज्यांना देखील पावसाचा इशारा दिला आहे. येत्या 5 जानेवारीपासून दक्षिण तामिळनाडू, दक्षिण केरळ आणि लक्षद्वीपसह दक्षिण भारतात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय उत्तरेकडील राज्ये उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये मंगळवार आणि बुधवारी हलका पाऊस पडू शकतो. त्यामुळे बळीराजाची चिंता वाढली आहे.
कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन जरूर क्लिक करा, लाईक, शेअर देखील करा. आभारी आहोत.